टोमॅटोबरोबरच कष्टही मातीमोल, उत्पादन खर्चापेक्षा मिळतोय कमी भाव. अशोक ढास, टोमॅटो उत्पादक शेतकरी, मुळुकवाडी, ता. जी. बीड. गेल्या वर्षी टोमॅटोला जवळपास 100 रुपये किलो भाव मिळाला होता. म्हणून टोमॅटोची लागवड केली. एकरी 1.25 लाख रुपयांपर्यंत खर्च आला. टोमॅटोचे पीक सुद्धा चांगले आले आहे. मात्र भाव नसल्यामुळे टोमॅटो विक्रीसाठी काढायला सुद्धा परवडत नाही. 100 रुपये कॅरेट भाव असून चाकण, पुणे, नारायणगाव या ठिकाणी विक्रीसाठी पाठवतो. पण कॅरेट मागे वाहतूक खर्च 60 रुपये, टोमॅटो तोडण्यासाठी महिला मजूर 300 रुपये रोज, तसेच आडत, कमिशन आदी मिळून 80 ते 90 रुपये खर्च येतो.
अशोक
म्हणून टोमॅटोची झाडावरच पिकून गळती होत आहे. चांगला भाव मिळाला असता तर दैना फिटली असती, परंतु आपलं नशीब फुटकं म्हणून सहन करायचं अशी मनातली साल अशोक ढास यांनी बोलून दाखवली.
अशोक मल्हारदास.
गाव?
मुळूक.
काय सगळे झाडाला गळून चालले, सडून चालले टोमॅटो.
काय बरं साहेब, भाव नाही, काय नाही. त्या मेहनत केली, सगळं आणलंय पीक सगळं, पण बाजारात मार्केटच नाही. सरासरी खर्च होतोय 90 रुपये न 10 रुपये जाते, 100 रुपये कॅरेट जाते, 60 रुपये भाडं, बाहेर 300 रुपये रोज. मग त्यामुळे सडून गेले तरी काय इलाज नाही.
एकही विकलं नाही का कॅरेट?
एक विकलं नाही साहेब.
किती खर्च आला तर?
हे 1.5 एक लाख रुपये खर्च आलाय. पुन्हा आता हे काढून बाजूला टाकायचं म्हणलं तरी 25-30 हजार रुपये जातील. रान नीट करायची वेगळंच.